पतीला किडनी देऊन जीव वाचवणारी कलयुगातली सती सावित्री. भंडारकवट्याच्या महिलेचे मोठे धाडस. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवट्याच्या एका महिलेने आपल्या पतीला किडनी देऊन मोठे धाडस केले आहे. पतीला वाचवणाऱ्या भंडारकवट्याच्या या धाडशी महिलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. भाग्यश्री शिवाजी तुर्बे असे या महिलेचे नाव आहे. भंडारकवठे येथील शिवाजी नागप्पा तुर्बे हे काही दिवसांपासून आजारी होते. पायाला सूज असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. सोलापुरातील डॉक्टरांनी किडनीला सूज आल्याचे सांगितले. दरम्यान त्यांच्या दोन्ही किडन्या बाद झाल्या. दोन्ही किडन्या बाद झाल्याचे समजल्यानंतर त्यांना धक्का बसला होता. यामुळे तुर्बे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, कारण शिवाजी हे घरातील मुख्य माणूस होते. शिवाजी तुर्बे यांना आई वडील, पत्नी भाग्यश्री, दोन मुली श्रावणी व शुभांगी, मुलगा संकल्प व भाऊ असा परिवार आहे. शिवाजी याची किडनी बाद झाल्याने या कुटुंबाला धक्का बसला. यशोधरा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते. शिवाजी तुर्बे यांची प्रकृती खराब झाली, त्यामुळे दुसरी किडनी घालण्याचे डॉक्टरांनी सांगितले. मात्र किडनी मिळणार कसे? डॉक्टरांकडे विचारले तर त्यांनी लवकर किडनी मिळणे शक्य नसल्याचे सांगितले. तेव्हा पत्नी भाग्यश्री यांनी किडनी देण्याचे ठरवले. त्यामुळे भाग्यश्री हिची किडनी पती शिवाजी यांना सूट होईल असे डॉक्टरांनी सांगितले. सोलापूरच्या यशोधरा हॉस्पिटलचे डॉक्टर पैके यांनी सर्व तपासणी केल्या. दोघांच्या शस्त्रक्रिया झाल्या. पत्नी भाग्यश्री हिने किडनी दिल्यामुळेच आज मी जिवंत आहे असे शिवाजी तुर्बे यांनी सांगितले. तर पतीला माझ्याकडून जीवदान मिळाल्याचे मला समाधान वाटते असे भाग्यश्री यांनी सांगितले. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.